नृसिंहवाडीत जगदाळे विद्यालयानं आषाढी यात्रेची काढली फेरी. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे जगदाळे विद्यालयानं आषाढी एकादशीनिमित्त प्रभात फेरी काढली. बालचमुनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा परिधान केली होती. नृसिंहवाडीच्या विद जगदाळे विद्यालयानं आषाढी यात्रेनिमित्त प्रभात फेरी काढून भक्तिमय वातावरण तयार केलं. विठ्ठलाच्या नामगजरानं परिसर दुमदुमून गेला होता. बालचमुनी तुळस डोक्यावर घेतली होती. मंद पावसाळी वातावरण, विठ्ठलाचा गजर आणि बालचमूंची प्रभात फेरी यामुळे नृसिंहवाडीतील वातावरण बदलून गेलं होतं. जगदाळे विद्यालयानं हा आषाढी एकादशीचा उपक्रम राबवला. महानकार्य न्यूजसाठी नृसिंहवाडीहून मोहन जमादार.
सौ पुष्पलता जगदाळे, इंग्लिश मीडियम स्कूल, नरसोबावाडी. अ, आज आषाढी एकादशी निमित्त आम्ही रॅली काढली होती आणि त्या रॅलीमध्ये नर्सरी ते आठवीपर्यंतच्या स्टुडंट्सनी भाग घेतला होता. आणि यामागचं वैशिष्ट्य की आपली जी संस्कृती आहे ती या मुलांना अ, व्यवस्थित समजावी, क- कारण हा हल्लीच्या जगात ती संस्कृती विसरून जायला लागले. त्यामुळं आषाढी एकादशीचे काय महत्त्व आहे हे आम्ही असेंब्लीमध्ये सांगितलं आणि त्या अ, विठ्ठल विठ्ठल मंदिरापर्यंत जाऊन आम्ही पूर्ण गावात अ, रॅली काढून आलो.